तुमचं मूल रोज जेवतं, शाळेत जातं, खेळतं, तरी थकलेलं दिसतं का? भूक लागत नाही, अभ्यासात लक्ष लागत नाही आणि चेहऱ्यावरचा उत्साह हरवल्यासारखा वाटतो का? काळजी करू नका, कारण हे कुठलं मोठं आजारपण नाही, तर कदाचित अदृश्य जंतांचा एक खेळ असू शकतो. हो, आपल्या मुलांच्या शरीरात असे काही गुप्त शत्रू असतात जे त्यांच्या वाढीवर, आरोग्यावर आणि शिकण्याच्या क्षमतेवर परिणाम करतात. पण चांगली बातमी अशी आहे की त्यावर उपाय खूपच सोपा आहे, फक्त एक छोटीशी जंतनाशक गोळी. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika या खास मराठी पॉडकास्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि आरोग्याशी थेट संबंधित असलेला विषय घेऊन आलो आहोत. मुलांसाठी जंतनाशक का महत्त्वाचे आहे? अनेकदा मुलं दिसायला बरी असली तरी त्यांच्या शरीरात अदृश्य जंत असतात. जंत त्यांच्या वाढीवर, शिक्षणावर आणि प्रतिकारशक्तीवर वाईट परिणाम करतात. म्हणूनच दरवर्षी भारतात राष्ट्रीय जंतनाशक दिन साजरा केला जातो. राष्ट्रीय जंतनाशक दिन हा भारत सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचा एक उपक्रम आहे. हा दिवस दरवर्षी दहा फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. या दिवसाचा मुख्य उद्देश म्हणजे सर्व मुलांना जंतुमुक्त करून त्यांचं आरोग्य सुधारावं आणि त्यांची वाढ निरोगी व्हावी. हा कार्यक्रम दोन हजार पंधरा साली सुरू झाला आणि आता देशभरातील लाखो मुले यात सहभागी होतात. त्या दिवशी शाळा, अंगणवाडी केंद्रे आणि आरोग्य केंद्रांमधून मोफत जंतनाशक गोळ्या दिल्या जातात. आता प्रश्न येतो, हे जंत म्हणजे नेमकं काय आणि ते शरीरात कसे येतात? जंत म्हणजे परजीवी कीटक जे आपल्या पोटात राहतात. हे प्रामुख्याने तीन प्रकारचे असतात. गोल जंत म्हणजेच राऊंड वर्म, पातळ जंत म्हणजेच व्हिप वर्म्स आणि हुक जंत म्हणजेच हुक वर्म्स. जेव्हा मुलं हात न धुता अन्न खातात, मातीमध्ये खेळतात आणि तोंडात हात घालतात, अशुद्ध पाणी पितात किंवा न धुतलेली फळं खातात, तेव्हा या जंतांची अंडी शरीरात प्रवेश करतात आणि आतड्यांमध्ये राहतात. या जंतांचा शरीरावर खूप गंभीर परिणाम होतो. हे जंत शरीरातील पोषक द्रव्य शोषून घेतात, म्हणजे मुलं जेवतात पण त्यांना पोषण मिळत नाही. त्यामुळे मुलं सतत थकलेली दिसतात. त्यांना पोटदुखी, मळमळ, रक्त कमी होणे, वजन घटणे आणि वाढ खुंटणे यांसारख्या समस्या निर्माण होतात. एवढंच नव्हे तर अशा मुलांना अभ्यासात लक्ष देणेही कठीण जातं. त्यांची एकाग्रता कमी होते. त्यामुळे जंतांचा परिणाम फक्त शरीरावरच नाही तर बुद्धी आणि शिक्षणावरही होतो. आता पाहूया जंतनाशक गोळी म्हणजे काय आणि ती कशी काम करते. भारत सरकारकडून दिली जाणारी सर्वसाधारण गोळी म्हणजे albendazole. ही गोळी शरीरातील जंतांना नष्ट करते आणि आतड्यातील संसर्ग कमी करते. वयानुसार ही गोळी वेगवेगळी दिली जाते. गोळी देताना मुलाने ती चावून खावी किंवा पाण्यासोबत गिळावी. ही गोळी शाळा, अंगणवाडी केंद्रे आणि आरोग्य केंद्रांमधून दिली जाते.
गोळी देताना शिक्षक, आरोग्य कर्मचारी किंवा अंगणवाडी सेविका उपस्थित असतात. हे औषध पूर्णपणे सुरक्षित आहे. काही मुलांना थोडं मळमळणं, पोटदुखी किंवा सौम्य त्रास होऊ शकतो, पण तो काही तासात आपोआप ठीक होतो. पालकांनी या मोहिमेदरम्यान काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायला हवी. मुलांनी शौचालय वापरल्यानंतर आणि जेवणापूर्वी हात साबणाने धुवावेत, पिण्याचं पाणी उकळून द्यावं, फळभाज्या नीट धुवाव्या आणि शक्यतो अनवाणी चालणं टाळावं. तसेच दर सहा महिन्यांनी जंतनाशक गोळी देणं ही अत्यंत गरजेची सवय आहे. ही सवय फक्त मुलांसाठीच नव्हे तर मोठ्यांसाठीही फायदेशीर ठरते. राष्ट्रीय जंतनाशक दिनाचं महत्त्व केवळ औषध देण्यात नाही, तर स्वच्छता, पोषण आणि आरोग्याविषयी जागरूकता वाढवण्यात आहे. भारतात अजूनही लाखो मुलं जंतांच्या संसर्गाने त्रस्त आहेत. या उपक्रमामुळे त्या मुलांचं आरोग्य सुधारतं, त्यांची वाढ योग्य प्रकारे होते आणि देशाचं भविष्य निरोगी बनतं. या दिवशी केवळ गोळी देणं हा उद्देश नसून प्रत्येक मूल निरोगी आणि सक्षम व्हावं हा व्यापक हेतू आहे. आपल्या मुलांचे आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी स्वच्छतेच्या सवयी अवलंबणे आणि वेळेवर जंतनाशक गोळी देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. लक्षात ठेवा, स्वतःच्या मनाने गोळी देऊ नका. नेहमी डॉक्टर किंवा सरकारकडून योग्य माहिती घेऊनच गोळी द्या. शिक्षक, आरोग्य कर्मचारी आणि अंगणवाडी सेविकांचे योगदान या मोहिमेत अमूल्य आहे आणि पालक म्हणून आपला सहभागही आवश्यक आहे. एकत्र येऊन आपण प्रत्येक मुलाला जंतमुक्त करू शकतो, कारण निरोगी मुलं म्हणजेच निरोगी भारत. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.